कारंजा, लाड, मानोरा मतदार संघाच्या आमदार सईताई डाहाके शेतक्याच्या बांधावर नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करून तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश. कृषी विभागाचे कर्मचारी, महसूल विभागाची नात तहसीलदारवाडी मंडळाधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, सरपंच उपस्थित. वाशिम जिल्ह्यातील कारंजा, लाड व मानोरा मतदार संघात मागील दिवसात सत्र झालेल्या मुसळधार अवकाळी पावसामुळे शेतक्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. शेतातील भुईमूग, तीळ, फळबाग जमीन दोस्त झाले, तर शेतमालाचे विशेषतः भुईमूग व इतर उन्हाळी पिकांचे नुकसान झाले आहे. परिणामी भूमिपुत्र हा त्रस्त व हवालदिल झाल्याचे चित्र आहे. त्यामुळे शेतकरी राजा अडचणीत आला आहे. कारंजा, लाड, मानोरा मतदार संघाच्या सईताई डहाके यांनी नुकसानग्रस्त झालेल्या शेतक्यांच्या शेतबंधावर जाऊन शेतीची, पिकांची व झालेल्या नुकसानीची पाहणी केली. तसेच महसूल विभागाला तात्काळ पाहणी करून पंचनामे करण्याचे आदेश दिले. एकही नुकसानग्रस्त शेतक्यावर अन्याय होणार नाही, शिवाय भरघोस मदत मिळवून देणार असल्याचे आमदारांनी शेतक्यांना आश्वासन दिले. महायुती सरकार हे शेतक्यांप्रती संवेदनशील आहे. लवकरात लवकर तुम्हाला मदत मिळणार असून याबाबतीत आमदार नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करते वेळी कृषी विभागाचे कर्मचारी व महसूल विभागाचे नायब तहसीलदार वाडेकर, मंडळाधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, सरपंच, भाजपा माजी तालुका अध्यक्ष राजीव काळे इत्यादी परिसरातील शेतकरी बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.